मंत्रयुद्ध समजून घ्यायचं असेल तर सोप्या मराठी भाषेत त्याला सायकोलॉजिकल वॉर म्हणू शकतो आपण. आपल्याला इंग्लिश शब्द मराठी वाटतात, जवळचे वाटतात म्हणून. मानसशास्त्रीय केलेला आघात. आता हे मंत्रयुद्ध कोण करू शकतं, त्याचे काही नियम आहेत. हे मंत्रयुद्ध कोणावर होऊ शकतं, त्याचेही काही नियम आहेत. ते सगळ्यांच्यावरच होत नाही आणि सगळेच करू शकत नाही. मंत्रयुद्ध करायला प्रचंड बुद्धिमत्ता लागते, जिभेवर साखर लागते, डोक्यात बर्फ लागतो आणि समोरचा बोलणारा जो काय आहे त्याचं बोलण्याचं मर्म सुद्धा त्याला जाणता आलं पाहिजे. असं मधुरभाषी गोड बोलणारा मंत्रयुद्ध करू शकतो. आणि मंत्रयुद्ध होतं कोणावर, तर सगळ्यात पहिलं मंत्रयुद्ध कोणावर होत नाही ते आधी समजून घेऊ आपण. संतांच्यावर, ऋषींच्यावर मंत्रयुद्ध होऊ शकत नाही, कारण त्यांनी विवेक संपादन केलेलं आहे. दुसरं, ज्यांचा मेंदू गुडघ्यात आहे त्यांच्यावर होत नाही. बघा, दोन व्यक्तींच्यावर मंत्रयुद्ध होत नाही, जे अतिबुद्धिमान आहेत त्यांच्यावरही होत नाही आणि जे पूर्ण निर्बुद्ध मंदबुद्धी आहेत त्यांच्यावरही होत नाही. आणि जे मधले आहेत सात्विक लोक, इतरांचा जास्त विचार करणारे, यांच्यावर मात्र मंत्रयुद्ध रोज होत होऊ शकते, ते बळी पडतात मंत्रयुद्धाला. अर्जुन हा सात्विक आहे, प्रचंड सात्विक आहे, बुद्धिमान पण आहे, मंदबुद्धी तर अजिबातच नाही, पण सात्विक जास्त आहे, भावनिक आहे. सात्विक लोक एक वेळा आपला नाश झाला तरी चालेल, पण दुसऱ्यांचं मात्र भलं झालं पाहिजे असा विचार करणारे लोक असतात. आणि मंत्रयुद्ध कोण करू शकतं ते सांगितलं, गोड बोलणारा, मधुर भाषा असणारा, जिभेवर साखर, डोक्यात बर्फ आणि समोरच्या बोलण्यातलं मर्म जाणणारा, अशी व्यक्ती मंत्रयुद्ध करू शकते. पण मंत्रयुद्ध कुणावर करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे हे ठरवणार एक माग अजून कोणतरी असतो, त्याला नीतीचा अभ्यास असावा लागतो. असं नीतिमान कोण आहे त्यावेळेचा, तर तो आहे धृतराष्ट्र. डोळ्याने जरी आंधळा असला तरी इतर इंद्रियाने तो प्रचंड प्रबळ आहे. शिवाय एका महान आचार्यांकडून कूटनीती तो शिकलाय, त्या आचार्यांचं नाव आहे कनिक. महाभारतातल्या काही आचार्यांचे नाव आपल्याला माहिती असले पाहिजे, केवळ द्रोणाचार्य नव्हते त्यावेळी. कनिक नावाचा म्हणजे चाणक्यांसारखाच एक आचार्य आहे त्यावेळेचा. कुठे युद्धामध्ये कपटनीतीमध्ये तो पारंगत आहे, माहीर आहे, आणि त्याच्याकडून धृतराष्ट्राने ती कूटनीती शिकलेली आहे. त्या कनिकाकडून हा मंत्रयुद्ध शिकलाय, पण मंत्रयुद्ध तो स्वतः नाही करू शकत. धृतराष्ट्र जर स्वतः गेला असता पांडवांना भेटायला तर भीमाने गदा घालून तिथं त्याला ठार मारला असता. एवढा संताप, राग होता भीमाच्या डोक्यात धृतराष्ट्राबद्दल. पण त्यानं पाठवलंय. आता महाभारतातल्या प्रसंगामध्ये आपण येऊ, थोडंसं लॉजिकली सगळ्या गोष्टी आधी सांगितल्या. महाभारतामध्ये एक असा प्रसंग आहे की युद्ध व्हायच्या काही 4-5 दिवस आधी हे सगळे युद्धभूमीवर आधीपासून राहायला गेलेत बरं का. तिथं आपलं आपले टेंट, तंबू वगैरे सगळे मारलेले आहेत. त्याला शिबिर शब्द आहे त्यावेळेचा, ते शिबिर म्हणतात. टेंट मारून जिथे ते राहिलेले असतात.
तर ह्या महाभारताच्या युद्धाच्या 4-5 दिवस आधी संजय घोड्यावरून ह्या पांडवांच्या शिबिराकडे येताना दिसतो, संध्यकाळाच्या वेळी, सायंकाळच्या वेळी, म्हणजे अंधार पण अजून झालेला नाही आणि उजेड पण पुरेसा नाही. अशा स्थितीमध्ये लांबून कोणीतरी घोड्यावरून येते, धुळीचे लोट हवेमध्ये उडलेले दिसत आहेत आणि बाहेरचा जो द्वारपाल आहे तो आतमध्ये युधिष्ठिर महाराजांना येऊन सांगतो की महाराज, कुणीतरी आपल्याला भेटायला यायला लागलं. युधिष्ठिर म्हणतात कोण आहे बघ, त्यांची चौकशी कर आणि मग आत पाठव. तोपर्यंत संजय जवळ येतो. संजय आपली ओळख सांगतो त्या द्वारपालाला आणि म्हणतो मला युधिष्ठिर महाराजांना भेटायचं, मी धृतराष्ट्राचा दूत म्हणून, वकील म्हणून आलोय. शिवाजी महाराजांचे वकील होते कृष्णाजी भास्कर. कृष्णाजी भास्करांनी नाही, अफजल खानाचा तो होता वकील. शिवरायांचा वकील कोण होता? पंताजी गोपीनाथ बोकील. तर हे गोपीनाथ पंत यांनी सुद्धा अफजल खानाबरोबर मंत्रयुद्धच केले बरं का. अर्जुनाला अफजल खानाला खेचत आणलंय जावळीच्या त्या अरण्यातनं प्रतापगडाच्या पायथ्यापर्यंत. हे मंत्रयुद्धच आहे, मानसिकदृष्ट्या केलेलं युद्ध. रक्ताचा एकही थेंब न सांडता हे युद्ध केलं जातं शब्दाने फक्त. असा संजय आला, त्यानं बाहेर आपली ओळख सांगितली. बाहेरच्या द्वारपालाने युधिष्ठिर महाराजांनी येऊन सांगितलं की असं असं संजय आपल्याला भेटायला आले. युधिष्ठिर म्हणतात त्याला आत पाठव, कारण आधीचं नातं आहे या सगळ्यांचं एकमेकांच्या बरोबरचं. संजय हा हस्तिनापूरच्या घराण्याचा एक उत्तम सेवक आहे आणि अत्यंत बुद्धिमान आहे, चतुर आहे. संजय आतमध्ये तो पडदा बाजूला करून आतमध्ये येतो, युधिष्ठिरांना नमस्कार करतो, प्रणिपात करतो. हाँ हाँ, वो व्यास महर्षि ने दी थी बाद में. नमस्कार करतो आणि पहिलंच वाक्य काय बोलतो माहित आहे? मंत्रयुद्धाची सुरुवात. की महाराज, मी तुमच्या काकांच्याकडून आलो. ते धृतराष्ट्र महाराजांच्याकडून आले असं नाही म्हणाले. संजय काय म्हणाला? मी तुमच्या काकांच्याकडून आलोय. नातंच आणलं समोर थेट. कदाचित धृतराष्ट्राचं नाव घेतलं असतं, एखाद्या बऱ्याच वेळा असं होतं, एखाद्या व्यक्तीबद्दल राग असेल ना खूप आपल्या मनामध्ये, त्याचं नाव जरी समोर आलं तर संताप येत असतं, कधी जाऊन त्याला हनतोय असं वाटतं आपल्याला. तिकडे भीम वगैरे गदा घेऊन तयारच होते सगळे. मध्ये युधिष्ठिर बसले, तिकडे नकुल सहदेव बसले, इकडे अर्जुन भीम बसले, पलीकडे भगवान श्रीकृष्ण स्वतः बसलेले आहेत त्या सभेत. आणि हा आल्याला शब्द काय उच्चारतो? मी तुमच्या काकांच्याकडून आलो. काका हा शब्द कानावर पडल्यामुळं युधिष्ठिरांचं मन हलून जातं पूर्ण, नात्याने ते द्रवित होतं. आणि युधिष्ठिर असं म्हणतो की काकांच्याकडून आलोय, काय म्हणतात काका? आता ऐकण्याची मानसिकता झाली, पुढचं काय अजून निरोप. काकांना झोपच लागत नाही. काय सांगतोय बघा संजय, काकांना काय होत नाही, झोपच लागत नाही, ते प्रचंड अस्वस्थ आहेत.
पुन्हा युधिष्ठिर विचारतो, असं काय झालंय काकांना, त्यांची तब्येत ठीक नाही का, का झोप लागत नाही? कारण विचारलं. कारण विचारल्यानंतर संजय असं सांगते, तुमचाच विचार करून झोप लागत नाही. आता युधिष्ठिरला मात्र धक्का बसतो, अरे आमचा कसला काय विचार करायला आमचा काका, इतकी वर्ष केला नाही, आज युद्धाची वेळ आली, काय झालंय काकांना, काय आमचा विचार करतायत? ते विचार करतायत की हे पाचही पांडव माझ्या सख्या बंधूचे, पंडूचे पुत्र, जो पंडू आयुष्यभर धर्मशील, न्यायशील, सत्यप्रतिज्ञ असंच जीवन जगलेला, कुणाच्याही बद्दल अंतःकरणामध्ये कसलाही द्वेष नसलेला, कुणाच्याही वाईट व्हावं असं चिंतन सुद्धा ज्याच्या स्वप्नात स्पर्श करू शकत नव्हतं, कधी स्वप्नेना पाप स्पर्शे मनाला, असं ज्यांचं जीवन त्या पंडूचं आहे. हे पाचही पुत्र तेही अगदी तसेच जन्मल्यापासून धर्माने वागणारे, धर्माने राहणारे, कुणालाही कसलाही त्रास न देणारे, कुणाबद्दलही वाईट चिंतन न करणारे, नेहमी सत्यच बोलणारे, असे असलेले पाच पांडव आज युद्धासाठी कसे तयार झाले या विचाराने मी अस्वस्थ आहे, मला झोप लागत नाहीये. बरं, हे सगळं संवाद कोणाबरोबर चाललाय? युधिष्ठिराबरोबर चाललाय. परिणाम कोणाबरोबर साधायचा आहे? अर्जुनाबरोबर. बोलायचं युधिष्ठिराबरोबर, पण बुद्धीचा गोंधळ कोणाचा करायचा आहे? अर्जुनाचा. संजयाचं ते जे वक्तव्य आहे ना, संजय शिष्टाई नावाचं प्रकरण महाभारताचं जरूर वाचा, कमीत कमी 8-9 पानाचं ते वक्तव्य आहे. फार सुंदर बोललाय संजय. आणि त्याच्या बोलण्यात ना त्यानं ते त्याच्या डोक्यात घुसवलं की तुम्ही युद्ध करणं म्हणजे किती मोठं पाप आहे. आणि मग संजय हळूहळू पुढे बोलायला चालू करतो की असे पाचही पांडव जे इतके धर्मप्रतिज्ञ, न्यायशील, सत्यशील, चारित्र्यवान असलेले, हे कसे काय बरं युद्धाला तयार झाले? आता भीम म्हणू शकतो कदाचित, हे आम्हाला सांगण्यापेक्षा तुमच्या मुलाला सांगता येत नाही का, असं भीम म्हणू शकतो, हे आधीच गृहीत धरले संजयने. म्हणून लगेच संजय काय करतो, भीमाकडे बघतो आणि म्हणतो खरं तर हे आमच्याच मुलांना सांगायला पाहिजे. तो काय म्हणतोय, खरं तर हे आमच्याच मुलांना सांगायला पाहिजे असं काका म्हणतायत, पण आमची मुलं मूर्ख आहेत, ते अधर्मीच आहेत, त्यांना सांगून काही फायदा नाही. पण तुम्ही तसे नाही आहेत ना. आपल्याच मुलाची निंदा समोरच्यांच्या समोर केली तर त्याला किती बरं वाटेल, अरे आपली स्तुती करणं आपल्या पोराला मात्र नावं ठेवायला लागले. युधिष्ठिर अजून ऐकायला उत्सुक, पुढं अजून काय सांगायचं सांग बाबा. भीमाला शांत बसवला बरं का लगेच तिने एकाच शब्दात, आमच्याच पोरांना सांगायला पाहिजे होते हे, ते मूर्ख आहेत, अधर्मी आहेत. आता बापाच्या आज्ञेत ते नाहीत, ऐकत नाहीत, पण तुम्ही तसे नाही आहात. मग त्यांच्या गुणांचं वर्णन, मोठा पाढा वाचलाय, युधिष्ठिर कसा आहे, अर्जुन कसा आहे, भीम कसा आहे, नकुल कसा आहे, सहदेव कसा आहे, स्तुती ऐकायला आवडते माणसाला.
झालेल्या स्तुतीमुळं यांचा मानसिक गोंधळ पुन्हा व्हायला सुरू होतो. आणि लगेच मग पुढचं वाक्य संजय असं म्हणतो की ज्या पितामह भीष्मांनी तुम्हाला अंगा खांद्यावर खेळवलं, ज्या पितामह भीष्माने तुम्हाला संरक्षण दिलं, ज्या पितामह भीष्माने तुमचं पालन पोषण भरण केलं, ज्या पितामह भीष्माने तुमचं सगळ्या शिक्षणाची व्यवस्था लावली, ज्या पितामह भीष्माने द्रोणाचार्यांना अपॉइंटेड शिक्षक, द्रोणाचार्यांना शिक्षक म्हणून बोलवलं, ज्या पितामह भीष्मांनी तुम्हाला संस्कार दिले, ज्ञान दिलं, तत्वज्ञान दिलं, सगळं काही दिलं, त्या पितामह भीष्मांच्यावर हा अर्जुन बाण उचलणार, एवढा मोठा अधर्म आहे हा, आपल्या कुळाचा नाश. ज्या हस्तिनापूरची गादी सुरक्षित व्हावी म्हणून त्या पितामह भीष्मांनी आजीवन ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं. मी विवाह करणार नाही अशी प्रतिज्ञा घेतली, मी कुठला विवाह करून अपत्य जन्माला घालणार नाही अशी प्रतिज्ञा घेतली. इतकंच नाही तर या गादीचा मी केवळ दासच बनून राहीन, सेवक बनून राहीन अशी कठोर प्रतिज्ञा घेणारे पितामह भीष्म, ज्यांचं मूळ नाव देवव्रत आहे, ही घेतलेली कठोर प्रतिज्ञा भीष्म प्रतिज्ञा म्हणून त्यांचं नाव भीष्म झालं. अशा पितामह भीष्मांच्या अंगावर अर्जुन बाण चालवणार का? हा विषय स्वप्नामध्ये सुद्धा मला त्रास देतोय, असं धृतराष्ट्राचे वाक्य संजय सांगतो. आता पितामह भीष्म झाले तर द्रोणाचार्यांचा अध्याय सुरू केला त्यांनी की गुरु द्रोण जगातले सर्वश्रेष्ठ आचार्य, ज्याच्या मुलाला बालपणापासून पिण्यासाठी दूध सुद्धा मिळत नव्हतं, इतक्या गरिबीतनं आलेले, वेळ प्रसंगी पिठामध्ये पाणी कालवून दुधासारखं पांढरं करून ते अश्वत्थाम्याला पाजत होते. इतकी गरिबी होती बरं का द्रोणाचार्यांची. पण पितामह भीष्मांनी त्यांना आपल्या हस्तिनापुरामधल्या सगळ्या ह्या युवराजांना शिकवण्यासाठी बोलवल्यानंतर मात्र त्यांची सगळी आर्थिक व्यवस्था लावली. आणि हे द्रोणाचार्य कोण आहेत? कोणाचे पुत्र? द्रोणाचार्यांचे वडील कोण? भरद्वाज मुनी यांचे पुत्र आहेत द्रोणाचार्य. भरद्वाज हे जगातले त्यावेळचे सर्वश्रेष्ठ तेही आचार्य आहेत. विमानशास्त्र नावाचा ग्रंथ त्या भरद्वाजांनी लिहिलाय. जवळपास 250 पेक्षा जास्त विमानांचं वर्णन, ते कसं असलं पाहिजे, इतकंच नाही ते विमान हवेत जमिनीपासून किती उंचीवर उडणार आहे त्यानुसार त्याच्यामध्ये बसणारा जो वैमानिक आहे त्याच्या अंगात पोशाख काय असला पाहिजे, त्यांना आहार काय केला पाहिजे, पाणी कसं प्यायला पाहिजे वरती हवेत असताना, इथंपर्यंतच्या बारीक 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 डिटेल्स भरद्वाज मुनींनी त्यांच्या विमानशास्त्र ग्रंथामध्ये दिलेले आहेत. अशा भरद्वाजांचा पुत्र आहे द्रोणाचार्य आणि परशुरामांचा शिष्य, परशुरामांच्याकडून धनुर्वेदाचं शिक्षण घेतलेलं आहे. धनुर्वेद म्हणजे युद्धशास्त्र बरं का, पूर्ण, केवळ धनुर्विद्या नाही. असा महान आचार्य, त्या आचार्यांचा उत्तम शिष्य अर्जुन आहे, अत्यंत प्रिय शिष्य अर्जुन आहे.
ज्यांनी अनेक परीक्षा घेऊन अर्जुनाला प्रिय करून घेतला आणि त्या अर्जुनाला अनेक गुप्त विद्या, अनेक रहस्यमय अस्त्र द्रोणाचार्यांनी शिकवले, जी बाकी कुणाला शिकवली नव्हती. स्वतःच्या मुलाला सुद्धा ब्रह्मास्त्र शिकवलं नाही. मुलाने हट्ट धरला म्हणून मुलाच्या हट्टापायी केवळ ब्रह्मास्त्र कसं सोडायचं शिकवलं, परत घ्यायचं शिकवलं नाही. अगदी एक वेळ अशी आली की एकलव्याचा प्रसंग माहिती आहे आपल्या सगळ्यांना, की एकलव्यानी काही बाण असे मारले ते कुत्र्याच्या मुखात आवाजाच्या दिशेने, कुत्रं भुंकत होतं त्याच्या आवाजाच्या दिशेने बाण मारले आणि ते सगळे 7-8 बाण कुत्र्याच्या तोंडात घुसले, पण तोंडामध्ये जखम सुद्धा झाली नाही, आवाज बंद केला फक्त. इतकी गुणवत्ता असलेला एकलव्य कोणाकडूनही शिकलेला नव्हता, पण द्रोणाचार्यांना गुरु मानून त्यांची मूर्ती बनवून त्यांना समर्पित भावनेने शरण जाऊन श्रद्धेने ती विद्या ग्रहण केली. आणि त्याचं ते शौर्य बघितल्यानंतर द्रोणाचार्यांना धक्का बसला की असा कोण धनुर्धर आहे, म्हणून त्याला ते भेटायला गेले आणि त्यांनी सांगितलं की मी तुम्हालाच गुरु मानतो. मग म्हणले गुरुदक्षिणा दिली पाहिजे जर मी गुरु आहे तर. आणि गुरुदक्षिणा म्हणून काय मागितलं? अंगठा मागितला. म्हणजे आपल्या गुरुपदाला सुद्धा कलंक लागेल कदाचित, अशी मागणी केली बरं का त्यांनी अर्जुनासाठी. याच्यामध्ये अर्जुन त्याच्यापेक्षा कमी होता असं बिलकुल नाही, पण गुरुला शिष्याची चिंता म्हणून गुरुने केलेला अधर्म आहे तो अर्जुनासाठी. बरं, दुसरा आणखी एक महत्वाचं सांगतो, अंगठा काढून घेतला म्हणजे एकलव्याचं धनुर्विद्या संपली असं झालेलं नाही. बाण खेचण्याच्या ज्या पद्धतीत त्या प्रत्यंचाला, धनुष्याच्या दोरीला लावलेला बाण किती प्रकारे खेचता येतो आणि सोडता येतो याच्या जवळपास 12 पद्धती आहेत. त्यातल्या 9 पेक्षा जास्त पद्धतीमध्ये अंगठा लागतच नाही, अंगठ्याची गरजच नाही. आणि या पद्धती रामायण काळापासून आहेत, महाभारताच्या नंतरच आहे. त्या ज्यावेळी तुम्ही धनुर्वेदाचा अभ्यास कराल युद्धशास्त्राचा, त्याच्यामध्ये हे सगळं येईल. त्यामुळे फार महाभारतातल्या काही काही कथांनी आपले डोके फारच कुरतडून टाकलेले आहेत चुकीच्या विचारांनी. आता एकलव्याचा अंगठा काढला म्हणजे आता त्याची विद्याच संपवली, अजिबात नाही. हा एकलव्य नंतर महाभारताच्या युद्धामध्ये दुर्योधनाच्या बाजूनेच लढलाय, आहे तो युद्धात, पण अंगठा काढून घेतला. गुरुदक्षिणा म्हणून ती कठोर शिक्षाच होती.